आज आपण ऋग्वेद काळातील ज्या राजकीय आणि प्रशासकीय संस्था ज्या आहेत या प्रशासकीय संस्थांची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण भारतामध्ये प्राचीन काळामध्ये देखील अत्यंत सुसंघटित प्रकारच्या राजकीय संस्था ज्या आहेत त्या राजकीय संस्था अस्तित्वात होत्या. अर्थात भारतामध्ये या राजकीय संस्था केव्हा अस्तित्वात आल्या, या संस्थेचा विकास कसा झाला किंवा या ज्या राजकीय किंवा प्रशासकीय संस्था होत्या या लोकशाही प्रधान होत्या का, याबद्दलची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण या प्रस्तुत व्हिडिओमध्ये करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. भारतामध्ये साधारणतः ऋग्वेद काळामध्ये आर्य लोक हे सप्तसिंधूच्या प्रदेशामध्ये आले. अर्थात आर्य कुठून आले याबद्दल वेगवेगळी मतं आहेत. काही लोक म्हणतात की युरेशियामधून आले, काही लोकांचं मत आहे की अंटार्क्टिका खंडातून आले, काही लोकांचं मत आहे की आफ्रिका खंडातून आले. पण भारतामध्ये खऱ्या अर्थाने राजकीय आणि प्रशासकीय संस्था ज्या आहेत त्या सुसंघटितपणे तयार व्हायला सुरुवात आर्यांच्या काळामध्ये झाली. कारण आर्य लोक मध्य आशियामधून सप्तसिंधूच्या प्रदेशामध्ये आले आणि खऱ्या अर्थाने आर्यांच्या जीवनाला स्थिरता जी आहे ती स्थिरता प्राप्त झाली. कारण याआधी आर्य लोक टोळे करून टोळ्या करून किंवा भटके जीवन जगत होते. पण सप्तसिंधूच्या खोऱ्यामध्ये नद्या आहेत, सुपीक जमीन आहे, म्हणून आर्य लोकांच्या जीवनाला स्थैर्य लाभलं आणि खऱ्या अर्थाने तिथूनच त्यांच्या राजकीय जीवनाला जी आहे ती राजकीय जीवनाला सुरुवात झालेली दिसून येते. तर भारताच्या इतिहासामध्ये ज्या काळाला आपण वैदिक काळ असं म्हणतो, हा वैदिक काळाचा कालावधी हा इसवी सन पंधराशे ते इसवी सन सहाशे या दरम्यानचा जो कालखंड आहे या कालखंडाला वैदिक कालखंड असं म्हटलं जातं. या वैदिक कालखंडाचे दोन भाग केले जातात, ऋग्वेदिक काल आणि उत्तर वैदिक काल जो आहे तो उत्तर वैदिक काल असे दोन भाग केले जातात. त्याच्यामध्ये सर्वात पहिला जो भाग येतो तो येतो ऋग्वेदिक काळ. हा ऋग्वेदिक काळ साधारणतः इसवी सन पूर्व पंधराशे ते इसवी सन एक हजार पर्यंतचा जो काळ आहे या काळाला ऋग्वेदिक काळ असं म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतरचा ऋग्वेदिक काळानंतरचा उत्तर वैदिक कालखंड आहे. हा उत्तर वैदिक कालखंड इसवी सन पूर्व एक हजार पासून इसवी सन पर पूर्व सहाशे पर्यंतचा जो काळ आहे तो सहाशे पर्यंतचा काळ हा उत्तर वैदिक कालखंड असं म्हटलं जातं. ऋग्वेदिक काळाला पूर्व वैदिक काळ असं देखील म्हणतात. तर या काळाला वैदिक कालखंड म्हणण्याचं मुख्य कारण असं आहे की या काळामध्ये विशेषतः वैदिक धर्मामधला ऋग्वेद जो सर्वात जुना वेद आहे, या ऋग्वेदाची रचना झालेली असल्या कारणाने या काळाला वैदिक काळ या नावाने देखील संबोधलं जातं. आता वैदिक काळामध्ये ज्या राजकीय किंवा प्रशासकीय संस्था होत्या, तर साधारणतः कोणकोणत्या राजकीय आणि प्रशासकीय संस्था वैदिक काळामध्ये अस्तित्वात होत्या, तर त्याच्यामध्ये सर्वात पहिली संस्था जर कोणती असेल तर कुल. कारण ऋग्वेदिक काळामध्ये सर्वात छोटी प्रशासकीय संस्था जर कोणती असेल तर ती कुल किंवा कुटुंब ही सर्वात छोटी अशी प्रशासकीय संस्था होती. कुळाचा किंवा कुटुंबाचा जो प्रमुख असेल त्याला कुलूप किंवा कुलपती असं म्हटलं जात असे. वैदिक काळामध्ये पितृसत्ताक व्यवस्था होती आणि पितृसत्ताक व्यवस्था असल्या कारणाने कुटुंबाचा जो प्रमुख होता कुलूप किंवा कुलपती हा सहजासहजी पुरुष असायचा. कारण आर्यांच्या टोळींमध्ये देखील पुरुषांना स्त्रियांपेक्षा वरचं स्थान होतं. तर कुल ही सर्वात छोटी प्रशासकीय संस्था होती. त्याच्यानंतर कुलानंतर दुसरी प्रशासकीय संस्था होती गाव. गाव कसं तयार व्हायचं? अनेक टोळ्या किंवा अनेक कुल किंवा अनेक कुटुंब मिळून निर्माण होणारी जी प्रशासकीय संस्था होती या प्रशासकीय संस्थेला ग्राम किंवा गाव या नावाने ओळखलं जायचं. आणि गावाच्या राज्यकारभाराची जबाबदारी किंवा ज्याला गावाचा प्रधान असं म्हटलं जायचं, तर गावाच्या राज्यकारभाराची जबाबदारी ऋग्वेदिक कालामध्ये ग्रामीणी नावाचा जो व्यक्ती होता या ग्रामीणी नावाच्या व्यक्तीकडे किंवा गावाचा जो प्रधान असायचा या गावाच्या प्रधानाला ग्रामीणी असं म्हटलं जायचं. कुलानंतर दुसरी प्रशासकीय संस्था होती गाव. गावानंतर तिसरी प्रशासकीय संस्था होती विश.
वैदिक काळामध्ये अनेक गावांनी मिळून जी प्रशासकीय संस्था तयार होत होती या प्रशासकीय संस्थेला विश असं म्हटलं जायचं आणि वीजचा जो प्रमुख होता या वीजच्या प्रमुखाला विषपती असं म्हटलं जायचं. म्हणजे कुल, कुलांचं मिळून गाव, गावाचं मिळून विश आणि त्याच्यानंतर पुढची संस्था होती जन. अनेक विष एकत्र येऊन तयार होणाऱ्या राजकीय संस्थेला जन असं म्हटलं जायचं आणि जनाचा जो प्रमुख होता या जनाच्या प्रमुखाला राजा म्हटलं जायचं किंवा राजन असं देखील म्हटलं जायचं. काही काही ठिकाणी राजाला गोप, गोपती, जनराजन असे देखील उल्लेख वैदिक साहित्यामध्ये सापडतात. तर वैदिक काळामध्ये गाईला अत्यंत महत्त्व असल्या कारणाने किंवा गाय ही चलनाची वस्तू मानली जात असल्या कारणाने गायींचं रक्षण करता गोप किंवा गोपती असं देखील राजाला नाव जे आहे ते राजाला नाव दिलं जात असे. तर वैदिक काळामध्ये या पद्धतीने यानंतरची जी संस्था होती यानंतरची संस्था होती सभा. वैदिक काळामध्ये जी जनतांत्रिक सभा होती तिला सभा असं म्हटलं जायचं. जनतांत्रिक होती याचा अर्थ वैदिक काळामध्ये सभा ही जी संस्था होती या संस्थेचे प्रतिनिधी हे गावाकडून किंवा विशकडून निवडले जात होते, म्हणून ही संस्थेचं जे स्वरूप होतं ते जनतांत्रिक स्वरूप होतं. आता सभा ही तत्कालीन काळामध्ये अत्यंत शक्तिशाली संस्था होती, म्हणजे राजापेक्षाही शक्तिशाली संस्था जी आहे ती शक्तिशाली संस्था होती. ऋग्वेदिक काळामध्ये सभेमध्ये साधारणतः ज्येष्ठ किंवा कुलीन वर्ग जे आहेत या कुलीन वर्गातल्या लोकांना सभेमध्ये प्रतिनिधित्व दिलं जात असे. सर्वसाधारण वर्गातल्या लोकांना सभेमध्ये प्रतिनिधित्व दिलं जात नसे. मात्र ऋग्वेदिक काळामध्ये सभा या संस्थेमध्ये स्त्रियांना देखील प्रतिनिधित्व दिल्याची उदाहरणं आहेत. किंवा वैदिक काळामध्ये सभेमध्ये जे विचारविनिमय होत असे या विचारविनिमयामध्ये देखील स्त्रियांनी सहभाग घेतल्याचे उल्लेख जे आहेत ते उल्लेख आढळून येतात. ऋग्वेदिक काळामध्ये सभा ही जी संस्था होती ही अत्यंत प्रतिष्ठित संस्था होती, तिच्याबद्दल अत्यंत आदर समाजामध्ये होता. म्हणून सभेने जो काही निर्णय घेतला असेल हा निर्णय त्या राज्यामध्ये म्हणजे त्या जनामध्ये राहणारे जे लोक आहेत या जनामध्ये राहणाऱ्या लोकांना बंधनकारक मानला जात असे. सभा फक्त विविध विषयांवर चर्चा करत नव्हती, तर तत्कालीन काळामध्ये न्यायदानाची जी जबाबदारी होती ती न्यायदानाची जबाबदारी देखील सभेकडे दिली होती. सभेच्या नियमित बैठका होत असे. राजा देखील सभेला उपस्थित राहत असे. सभेचे जे सदस्य होते हे सभेचे सदस्य राज्यकारभाराबद्दल राजाला सल्ला देत असे किंवा राजा देखील राज्यकारभार करताना सभेच्या लोकांशी विचारविनिमय जे आहे ते विचारविनिमय करत असे. सभा ही एवढी शक्तिशाली संस्था होती की राजाला देखील सभेचा निर्णय जो आहे तो सभेचा निर्णय मान्य करावा लागत असे. म्हणजे ऋग्वेदिक काळामध्ये सर्वात शक्तिशाली संस्था जर कोणती असेल तर ती प्रशासकीय संस्था म्हणजे सभा होय. त्याच्यानंतर ऋग्वेदिक कालामध्ये दुसरी महत्त्वाची प्रशासकीय संस्था जी होती ती म्हणजे समिती. अर्थात सभा ही संस्था खूप आधी जन्माला आली. त्यानंतरच्या काळामध्ये समिती ही जी संस्था आहे ही समिती ही संस्था जन्माला आली. समितीमध्ये साधारणतः सभेमध्ये मोजक्या लोकांना किंवा कुलीन लोकांना प्रतिनिधित्व दिलं जात असे. मात्र समितीमध्ये सर्व जनजातीमधले जे लोक असतील, टोळीमध्ये लोक जे असतील, या लोकांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व जे आहे ते प्रतिनिधित्व दिलं जात असे. म्हणून समिती ही जी संस्था होती त्या टोळीतल्या जनजातीतल्या लोकांची एक संस्था होती. समिती ही संस्था फक्त राजकीय विषयापुरती मर्यादित नव्हती, कारण समितीमध्ये दार्शनिक प्रश्नांवर चर्चा होत असे किंवा वेगवेगळे जे धार्मिक अनुष्ठान त्या काळामध्ये केले जात होते, प्रार्थना केल्या जात होत्या, त्याच्याबद्दल देखील चर्चा जी आहे ती चर्चा समितीमध्ये केली जात असे. आणि ऋग्वेद काळामध्ये समिती ही जी संस्था आहे या समिती या संस्थेचं एवढं महत्त्व असण्याचं मुख्य कारण असं आहे की या समितीच्या माध्यमातून राजा जो आहे तो राजा निवडला जात असे. राजाची निवड करणे, राजावर अंकुश ठेवणे, राजाला सहकार्य करणे, राजाची मुदत संपल्यानंतर त्याची पुनर्नियुक्ती करणे किंवा राजा जर अपात्र असेल तर त्याला पदावरून दूर करणे इत्यादी काम समितीकडे होते. समितीमध्ये विविध विषयांवर चर्चा जी आहे ती चर्चा होत असे. चर्चा संपल्यानंतर एकमताने निर्णय घेतला जात असे. जर एकमताने निर्णय झाला नाही तर मतदान देखील केलं जात असे. समितीला काही सैनिकी कार्य देखील करावं लागत असे. उदाहरणार्थ युवनीतीची आखणी करणे, सेनापतीची नेमणूक करणे, युद्ध जाहीर करणं अशी काही सैनिकी कार्य देखील समितीकडे होती. समिती ही सभे इतकीच महत्त्वाची संस्था असल्याकारणाने समितीच्या बैठकीमध्ये उपस्थित राहणे राजाचं कर्तव्य होतं. राजा समितीला मार्गदर्शन करत असे किंवा जनजाती संदर्भात जे काही नियम निर्धारित करायचे असतील किंवा एखाद्या कार्याचं जर नियोजन करायचं असेल तर त्या संदर्भात समिती जी आहे ते समितीला अत्यंत महत्त्वाचा अधिकार जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा अधिकार होता. त्यानंतर ऋग्वेदिक काळामध्ये सर्वात शेवटची जी संस्था होती ती म्हणजे राजा. जनाचा जो प्रमुख होता या जनाच्या प्रमुखाला राजा असं म्हटलं जायचं. काही ठिकाणी गोप म्हटलं जायचं, काही ठिकाणी राजन म्हटलं जायचं, काही ठिकाणी गोपती असं म्हटलं जायचं. ऋग्वेद काळामध्ये साधारणतः राजे जे आहे ते दोन मार्गाने निवडले जात होते. कारण काही जनांमध्ये वंश परंपरागत पद्धतीने म्हणजे अनुवांशिक पद्धतीने राजा निवडण्याची जी पद्धत होती ती राजा निवडण्याची पद्धत होती. म्हणजे राजाच्या मुलाला राजाची जबाबदारी दिली जायची. अर्थात वंश परंपरेसोबत गुणवत्ता देखील लक्षात घेतली जायची, कारण जो वारस आहे हा जर गुणवान नसेल तर दुसऱ्या व्यक्तीची देखील नेमणूक जी आहे ती नेमणूक केली जायची. हा पहिली पद्धत होती. दुसरी पद्धत होती काही जनांमध्ये समितीच्या माध्यमातून म्हणजे निवडणुकीच्या माध्यमातून राजा जो आहे तो निवडला जात असे. समितीच्या माध्यमातून राजा निवडताना लोकतांत्रिक तत्वाला महत्त्व दिलं महत्त्व दिलं जात असे. लोकतांत्रिक तत्वाच्या माध्यमातून राजाची निवड केली जात असे. अर्थात ऋग्वेदिक काळामध्ये राजा ही जी संस्था आहे हिला फारसं महत्त्व नव्हतं, कारण ऋग्वेदिक काळामध्ये राजाला अत्यंत मर्यादित अधिकार होते. कारण समितीला राजा निवडण्याचा अधिकार होता, त्याला पदावरून दूर करण्याचा अधिकार होता. कारण ऋग्वेदिक काळामध्ये राजा या प्रशासकीय संस्थेपेक्षा सभा आणि समिती या ज्या प्रभावी संस्था होत्या या राजाच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्याचं, देखरेख ठेवण्याचं कार्य जे आहे ते देखरेख ठेवण्याचं कार्य करत असे. राजाला दैनंदिन राजकारभारात मदत करण्यासाठी पुरोहित नेमले असत. यज्ञ किंवा धार्मिक विधी करायचे असतील तर याबाबत सल्ला आणि मदत करण्याचं काम हे पुरोहिताकडे दिलं जात असे. सेनेची जबाबदारी सेनापतीकडे दिली जात असे. सेनापतीच्या मदतीने राजा जो आहे तो जनाचं रक्षण करण्याची जबाबदारी पार पाडत असे. म्हणजे ऋग्वेदिक काळामध्ये परकीय आक्रमणापासून रक्षण करणं, शांतता प्रस्थापित करणं, न्यायदान करणं ही राजाची कामं होती. तसंच या काळामध्ये प्रजेकडून धान्य किंवा इतर मार्गाने कर जमा करण्याचा अधिकार देखील राजाला होता. ऋग्वेदिक काळामध्ये राजा ही संस्था फारशी महत्त्वाची नव्हती, राजाला अत्यंत मर्यादित अधिकार होते. पण ऋग्वेद काळाचा जो अखेरचा टप्पा आहे, उत्तर ऋग्वेदिक काळ ज्याला म्हणतात, या अखेरच्या टप्प्यामध्ये राजा नावाची संस्था जी आहे तिची सत्ता वाढायला लागली आणि सभा आणि समिती नावाच्या ज्या संस्था आहेत प्रभावशाली होत्या या कमजोर व्हायला लागल्या, त्यांचं महत्त्व जे आहे ते कमी व्हायला लागलं. कारण राजाने स्वतःला देवाचा अंश किंवा प्रतिनिधी आहे असं राजा स्वतःला मानायला लागला आणि हळूहळू धार्मिक बाबतीत, न्यायविषयक बाबतीत राजाचे अधिकार जे आहेत ते राजाचे अधिकार वाढायला सुरुवात झाली. म्हणून ऋग्वेदिक काळाच्या शेवटच्या कालखंडामध्ये राजांकडे अनियंत्रित सत्ता जी आहे ती अनियंत्रित सत्ता ही प्राप्त होऊ लागली. तर अशा पद्धतीने ऋग्वेदिक काळामध्ये कुल, गाव, विश, जन, सभा, समिती आणि राजा या महत्त्वाच्या ज्या संस्था आहेत या महत्त्वाची संस्थांची चर्चा जी आहे ती चर्चा आपण केलेली आहे.